राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांचा साताऱ्यात काल दौरा झाला. त्यांच्या यावेळच्या दौऱ्याला कडे सर्वांच्या नजरा होत्या. त्याचं कारणही असं आहे की संभाजी ब्रिगेड यांनी एक नुकतंच एक दिवसीय अधिवेशन घेतलं होतं आणि त्यात शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी हिंदू धर्मियांच्या देवदेवतांविषयी जाहीर टीका केली होती आणि त्यांच्या या वक्तव्याचे संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र पडसाद उमटले होते. सातारा जिल्हा भाजपच्या वतीनंही पोवई नाक्यावरती निषेध आंदोलन केलं आणि त्यात बोलताना विक्रम पावसकर यांनी शरद पवार यांना साताऱ्यात पाय ठेवू दिला जाणार नाही असा इशारा दिला होता आणि याच अनुषंगाने दौऱ्याला कडे सर्वांच्या नजरा होत्या. भाजपकडून इशारा दिल्याप्रमाणे कोणताही अनुचित प्रकार घडला नाही आणि त्यांचा इशाऱ्याचा जो बार आहे तो फुसका ठरला. दरम्यान राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचे आणि प्रचंड उत्साहाचे वातावरण होते. राष्ट्रवादी भवन कार्यालय येथे जावली तालुक्यातील राष्ट्रवादी गटाचे नेते दिपक पवार यांनी वेळे तालुका सातारा येथील भाजपच्या कार्यकर्त्यांना घेऊन त्यांचा राष्ट्रवादी शरद पवार गटात जाहीर प्रवेश करवून घेतला. या प्रसंगी दिपक पवार यांनी आमदार शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्यावर टीका करताना त्यांचा चालू आमदार असा उल्लेख केला. दिपक पवार नेमके काय म्हणाले ते पहा.
आज कामठी वेळे या कामठी गावातले सरासरी शेकडो युवक आज भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये शरद पवार गटामध्ये त्यांनी जाहीर प्रवेश केलेला आहे. या प्रवेशाच्या माध्यमातून आज त्या भागामध्ये उत्स्फूर्तपणे तरुणांच्या मध्ये राष्ट्रवादीचा विचार तिथं आम्ही मांडला, त्यांना तो पटला. पटल्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही स्वतः माझ्या नेतृत्वाखाली आम्ही जाहीर प्रवेश करून घेतलेला आहे. त्याचं कारण असं की त्या भागामध्ये ऊसाचं राजकारण त्यांनी चालू आमदारांनी फार केलेलं आहे, चालू आमदारांनी फार केलेलं आहे, चालू आमदारांनी फार केलेलं आहे. गेल्या वेळेस सुद्धा ऊसाचं राजकारण केलं सगळं.